नमस्कार मित्रांनो, मी Kailas Bobde, founder of MKB herbals. तर जसं की आपल्याला माहीत आहे की आपण कालच फ्रेश बॅच घेतली होती. तर त्यानंतर आम्ही काय केलं, जे फ्रेश बॅच घेतली होती त्याला चांगल्या हायजेनिक कंडिशनमध्ये मसलिन क्लॉथने पूर्ण फिल्टर केलं. म्हणजे जेवढा पण त्यामध्ये गाळ किंवा एक्स्ट्रा स्ट्रेसेस होते ते पूर्ण आम्ही बाहेर काढलेले. त्याच्यानंतर जे फ्रेश ऑइल होतं ते आता आम्ही या बॉटलमध्ये भरून ठेवलं, जेणेकरून आपल्याला इझी होईल आपल्या एम्प्टी बॉटलमध्ये त्याला भरण्यासाठी. तर ही आमची एम्प्टी बॉटल आहे, ही 60 mlची बॉटल असते. तर ही आम्ही आज भरणार आहे, कारण आम्हाला 100 बॉटलची ऑर्डर आली होती. ती ऑर्डर आम्हाला गडचिरोलीमधून आली होती. तर जेव्हा पण आम्हाला ऑर्डर येते तर आम्ही त्या प्रकारे पूर्ण फ्रेश बॅच बनवतो आणि त्यानंतर ते बॅच त्यांना डिस्पॅच करतो. तर ती 100 बॉटलची जी ऑर्डर आहे ते आज आम्ही भरणार आहे इथे आणि त्यांना तसं लेबल वगैरे लावून त्यांना पूर्ण पाठवू शकतो. तर जशी ही जी बॅच आहे ही पूर्ण जॉईंट हेल्थची बॅच आहे. तर joint pain, muscle pain, back pain, जेवढा पण तुम्हाला त्रास असेल, कोणतंही दुखणं असो अंगातलं, पूर्ण आपल्या ऑइलने पूर्ण 3 ते 4 दिवसात त्याला 100% फरक पडेलच. तर तुम्हाला जर काही त्रास असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता आणि 2 ते 3 दिवसातच तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटेल. तर आता आपण ऑइल भरू.